श्रावण महिना चालू झाला तसे श्रावणातल्या सणांची लगबगही चालू झाली. आज आहे श्रावणातला पहिला सण, तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. घरी नागोबाचं पूजन केलं आणि आज आम्हाला जायचं होतं परत रामेश्वराच्या देवळामध्ये. मंदिराचा पताका काय हवेबरोबर झुलत होता मस्तपैकी. मंदिरामध्ये अखंड पारायण चालू होतं. नामसप्ताह सोहळ्याचं मंदिर अखंड भजनांनी आणि कीर्तनांनी दुमदुमून निघालं होतं. खूप प्रसन्न वाटत होतं. मंदिरामध्ये रामेश्वराचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ मंदिरातच घालवला. मंदिरामध्ये अखंड पारायणाची भजनं चालू होती, ती ऐकत होतो. खूप सुरेख आवाजात भजन गायली जात होती. नाद, टाळ, ढोलच्या वादळात मंदिर एकदम झळझळावून निघालं होतं. खूप सुंदर वातावरण झालं होतं. भेटूया पुन्हा एका मिनी व्लॉगमध्ये. बाय.